सौ वर्षाताई शिंदे पाटील, मासाहेब कॅब संस्थापक अध्यक्षा, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने प्रादेशिक परिवहन अधिकारी RTO Pune यांना मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनाचा कडक इशारा. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव एव्हरेस्ट फ्लीट व तत्सम उबेर ॲप बेस्ट प्लॅटफॉर्मवर कार्यरत असणाऱ्या फ्लीटवर तात्काळ कारवाई करण्याबाबत प्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालय पुणे यांना सूचित करू इच्छिते की 2 दिवसापूर्वी एका कॅब चालकाकडून एका तरुणीसोबत जो अतिशय घृणास्पद प्रकार घडला, त्या प्रकाराबद्दल आम्ही या गोष्टीचा तीव्र निषेध व्यक्त करतो व जो आरोपी आहे त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत आहे. सदर चालक हा परप्रांतीय असल्यामुळे व आम्ही मासाहेब संस्थेतर्फे वारंवार प्रशासनास निवेदन देऊन व निदर्शनास आणून देऊन सुद्धा वरील फ्लीटवर पोलीस प्रशासन व पुणे RTO विभाग कोणत्याही प्रकारे कारवाई न केल्यामुळे हा गुन्हा घडला आहे. सदर फ्लीटवर हे जास्तीत जास्त चालक परप्रांतीय असून त्यांचे कंपनी कोणत्याही प्रकारचे कागदपत्र व पोलीस व्हेरिफिकेशन न घेता कमी पैशांमध्ये हे काम करत असतात. त्यांचे कंपनी कोणत्याही प्रकारचे कागदपत्र व पोलीस व्हेरिफिकेशन न घेता कमी पैशांमध्ये हे चालक काम करतात. त्यामुळे कंपनी त्यांना गाड्या चालवायला देत असते व अशा चालकाकडून हे वारंवार प्रकार या पुणे शहरामध्ये घडत आहेत. यामुळे जे स्थानिक भूमिपुत्र आहेत, ज्यांनी स्वतःच्या नावे कर्ज काढून घेतलेल्या गाड्या आहेत, त्यांच्या व्यवसायावर खूप मोठा परिणाम होत असून अशा घटनांमुळे स्थानिक भूमिपुत्र असलेल्या चालकांची नाहक बदनामी व मानसिक त्रासाला त्यांना सामोरे जावे लागत आहे. तरी प्रादेशिक परिवहन अधिकारी व पोलीस प्रशासनाने या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून वरील अनधिकृतपणे चालणाऱ्या फ्लीटवर व परप्रांतीय चालकावर कडक कारवाई करून जेणेकरून भविष्यामध्ये होणाऱ्या अशा अप्रिय घटनांना आळा बसेल. तसेच या परप्रांतीय चालक फ्लीटवर लवकरात लवकर कारवाई न झाल्यास RTO police प्रशासनाला या निवेदनाद्वारे आपणास सांगू इच्छिते की शुक्रवार दिनांक 7 मार्च 2025 रोजी मासाहेब कॅब संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा, महाराष्ट्र राज्य सौ वर्षाताई शिंदे पाटील यांच्या वतीने पुणे व मुंबई तसेच महाराष्ट्रभर तीव्र प्रकारचे आंदोलन केले जाईल. या प्रादेशिक परिवहन कार्यालय तसेच पोलीस प्रशासन जबाबदार राहील.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी वर्षाताई शिंदे पाटील, मासाहेब कॅब संस्था संस्थापक अध्यक्ष. आपण आज RTO office या ठिकाणी आलेलो आहोत. 21 फेब्रुवारीला जी एक महिलेसोबत कॅब चालकांनी जी घटना केली विमाननगर या ठिकाणी, ती मुलगी होती, गैरवर्तणूक केलं. तो कॅब चालक हा एका फ्लेटचा ड्रायव्हर होता. फ्लेट्सवरती परप्रांतीय ड्रायव्हर होता आणि वारंवार आम्ही RTO अधिकाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना वारंवार निवेदन देतोय की या फ्लेट्सवरती कारवाई करा. फ्लेट्सवरती न एक 95% परप्रांतीय ड्रायव्हर असतात, त्यांच्याकडे कुठलंही पोलीस व्हेरिफिकेशन नसतं, कुठलेही डॉक्युमेंट्स क्लिअर नसतात, लायसन्स नसतात, त्यांच्यावरती कुठल्याही प्रकार कुठलेही डॉक्युमेंट क्लिअर नसतात. त्यांच्या फ्लेट्सवरती कारवाई झाली पाहिजे.
आणि यांच्या चौकशा झाल्या पाहिजेत. तरी पण कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही, चौकशा ह्यांच्या होत नाहीत. तर आज पण तेच निवेदन परत आम्ही देण्यासाठी आलोय. तरी आज आम्ही विनंती करतोय अधिकाऱ्यांना की त्यांच्या खचून चौकशा करा आणि ह्यांच्यावरती कारवाई करा. आणि हे अधिकारी का वाट पाहतायत का? परत एक स्वारगेट सारखा घटना होण्याची वाट पाहतायत का? आपल्या ह्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी, लाडक्या मुली सुरक्षित नाही आहेत, ह्या सुरक्षित झाल्या पाहिजे. त्याच्यासाठी वारंवार आम्ही फॉलोअप घेऊन सुद्धा आजपर्यंत कुठल्याही कारवाई झालेली नाही. कारवाई झाली पाहिजे आणि जर लवकरात लवकर कारवाई नाही नाही झाली तर मासाहेब कॅब संस्था शुक्रवारी 7 तारखेला आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर मोर्चा काढून याचा निषेध जाहीर करणार आहोत. धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.